एकनाथ शिंदे यांनी काल म्हणजे परवा मध्यरात्री अचानक दिल्लीवारी केली आणि त्यांची दिल्लीवारी खूप चर्चेत यासाठी आहे तुम्ही ट्वीटही केलेत त्यावर तर काय नेमकं तुम्हाला म्हणायचंय उपमुख्यमंत्र्यांच्या या दिल्लीवारी विषयी बघा त्यांचा पक्षाचं मुख्य नेते त्यांचे पक्षप्रमुख त्या गटाचे हे दिल्लीत आहेत महाराष्ट्रात त्यांचं कोणी नाही किंवा गुजरातला आहेत हे, हे काही चेष्टेने किंवा अशा त्या अर्थाने बोलत नाही हे सत्य आहे की त्यांचे नेते दिल्लीत आहेत मग ते अमित शाह असतील नरेंद्र मोदी असतील कारण मुळात शिंदे हे जे पात्र आहे किंवा त्यांचा जो गट आहे तो या लोकांनी निर्माण केला त्यांच्या आधिष्ठाने पाळावेच लागतात ते काय शिवसेना प्रमुखांच्या समाधी स्थळी जाऊन कौल लावत नाहीत की आता काय करायचं त्याच्यामुळे ते गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं शंभर टक्के दिल्लीला जाणारच होते त्यांचा कार्यक्रम ठरलेला होता जाताना त्यांनी मी जेव्हा तुम्हाला माहिती देतो तेव्हा ते अधिकृत माहिती असते यापूर्वी सुद्धा मी त्यांच्या दिल्ली भेटीवरती अनेक गोष्टी सांगितलेल्या त्यांनी ते गुरुपौर्णिमेचं सगळं सामान त्यांच्या विमानातून नेलं होतं त्यांचं काय पाय धुण्याचं फुलं पूजा अर्चा आणि त्यानुसार कृष्णा मार्गावर आणि अन्यत्र ते गेले आणि त्यांनी त्यांची पूजा अर्चा केली अमित शहाची गुरु म्हणून गुरु म्हणून त्यांच्या चरणावर डोकं ठेवलं त्यांच्या पायावर चाफ्याची फुलं वाहिली हा मी सांगतो त्यांच्या पायाला दोन्ही चंदन लावलं हे फोटो जरी काढता आले नसले तरी माझ्याकडे पक्की माहिती आहे आणि मग ते इतर नेत्यांना भेटले त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांची तक्रार केली नेहमीप्रमाणे कि ते आमची कोंडी करतायत ते आम्हाला काम करू देत नाहीत ते आम्हाला अडचणीत आणत आमच्या आमदारांच्या चौकशा लावल्यात अशा प्रकारच्या तक्रारीचा सूर होता आणि त्यानंतर त्यांनी स्वतःच एक ऑफर अशी ठेवली की आता परत महाराष्ट्रात जी एकजूट झाली आहे मराठी माणसांची ती अधिकाधिक भक्कम होईल आणि त्याचा त्रास आम्हाला होईल काही करून ही एकजूट जी होते त्याच्यामध्ये आपल्याला लक्ष घालावं लागेल तुम्हाला आणि हे मराठी माणसाची एकजूट कशी तोडता येईल ती तुटली नाही तर राजकीय दृष्ट्या आपल्याला फार मोठं नुकसान होईल याच्यावर दोघांनी चर्चा केली याच्यावरती अमित शहानी विचारलं फिर शिंदेजी क्या आपके मन में क्या है तेव्हा शिंदेजी म्हणाले की मला मुख्यमंत्री करणं हा त्याच्यावरचा उपाय आहे मी जर मुख्यमंत्री झालो पुन्हा तर मी या सगळ्या गोष्टी थांबवीन आणि ती थांबवल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारणाला स्थैर्य लागेल हे त्यांनी अमित शहाना सांगितलं मला मुख्यमंत्री करा आणि परत अमित शहा म्हटले की अब मुख्यमंत्री तू बी जी हो त्याच्यावर त्यांनी सांगितलं की मी माझ्या गटासह पूर्णपणे भारतीय जनता पक्षामध्ये विलीन व्हायला तयार आहे मी विलीन व्हायला तयार आहे पण मला मुख्यमंत्री करा हे त्यांचं जे भूमिका आहे ही त्यांनी वारंवार याआधी सुद्धा सांगितलेली आहे आणि काल पुन्हा एकदा ते इतके डेस्परेट आहेत की मी माझा जो काही गट आहे तुम्ही स्थापन केलेला हा तुमच्याकडे मी विलीन करतो पण मला मुख्यमंत्री करा इतका डेस्परेट राज्य करता किंवा मंत्री मी महाराष्ट्राच्या राजकारणात याआधी पाहिला ना वारंवार वार दिल्लीत जाणं दिल्ली पुढे नाक घासणं हे प्रकार आधी झालेले आहेत काँग्रेसच्या सुद्धा दिल्लीतून सगळ्या हालचाली होत होत्या पण स्वतःला शिवसेना म्हणून घेणाऱ्यांनी स्वतःला बाळासाहेब ठाकरे यांचे अस्सल वारसदार म्हणून घेणाऱ्यांनी अशा प्रकारची विधानं करणं खाजगी असतील बाहेर असतील किंवा जाऊन त्या दिल्लीतल्या राज्यकर्त्यांसमोर झुकणं हे महाराष्ट्रासाठी लज्जास्पद आहे मी जे बोलतोय ते शंभर टक्के सत्य आहे सांगतोय ते शंभर टक्के सत्य नसेल तर त्यांनी माझ्याशी प्रतिवाद करावा हे असच घडलेलं आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या नाही पण राऊत साहेब शिंदे यांचे सहकारी आणि मंत्रिमंडळातले सहकारी आ, संजय शिरसाट यांना इन्कम टॅक्सने पाठवलेली नोटीस स्वतः त्याची कबुली संजय शिरसाट यांनी दिली आहे त्यानंतर शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाही इन्कम टॅक्सची नोटीस आल्याचं जी काही माहिती समोर आली आता त्यांनी खरं तर त्याचं खंडन केलेलं आहे पण तशी माहिती असं म्हटलं जातं की शिरसाट यांनीच दिली आणि शिंदे यांचा दिल्ली दौरा तुम्हाला काही कनेक्शन वाटतं का uh... शिंदे यांच्या जवळच्या काही लोकांवरती भविष्यामध्ये नक्कीच कारवाया होणार आहेत त्या प्रकारचे असल पुरावे केंद्रीय तपास यंत्रणांच्या हाती लागलेले आहेत आणि यापुढे त्यांना वाचवणारा शक्ती दिल्लीमध्ये कमजोर होताना मला दिसत आहेत शिंदेपेक्षा दिल्ली जास्त मला माहिती आहे आणि केंद्रीय तपास यंत्रणांच्या कामाची पद्धत सुद्धा मला माहिती आहे इन्कम टॅक्सची नोटीस मी फार गांभीर्याने घेत नाही हा इशारा आहे हा एक इशारा आहे याच्यापेक्षा काही वेगळ्या घडामोडी साधारण ऑगस्टच्या अंतापर्यंत घडतील असे मला संकेत आहेत आणि या राज्याच्या राजकारणामध्ये मोठी उलता त्याच्यामुळे होऊ शकेल जे संबंधित मंत्री ज्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली त्यांचा एक व्हिडिओ मला आता कोणीतरी पाठवला आणि त्या त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये ही चित्र सर्वत्र जातात हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो योग्य वेळेतच हे सगळे पुरावे कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते ती सगळ्यांवर होते त्याच्यापासून कोणी वाचत नावं त्याचा बचाव होत नाही सत्तेचं प्रोटेक्शन संरक्षण तात्पुरतं असतं आणि तुम्हाला या सगळ्या कारवाईला भविष्यात तोंड द्यावं लागेल जस जसे तुमचे दिल्लीतले संरक्षक कमजोर होतात कमजोर पडतात अशा वेळेला तपास यंत्रणा त्यांच्याकडल्या सगळ्या फाईल्स उघडतात आणि त्या आता हळूहळू उघडायला सुरुवात झालेली आहे एकतर तुम्हाला पूर्णपणे शरणागत होऊन या सत्तेमध्ये सरपटणारा प्राण्यासारखं राहावं लागेल नाहीतर तुम्हाला इतर अनेक गोष्टी तडजोड करावी लागते हे सध्याच्या राजकारणातली स्थिती आहे मला वाटत नाही की एखाद दुसरा कोणी नेता वगळता एकनाथ शिंदे यांना कोणी संरक्षण या क्षणी देत असेल नाही पण राऊसाहेब तुम्ही असंही म्हटलं आहे त्या ट्विटमध्ये की जी अलीकडे आंदोलनाच्या माध्यमातून मराठी एकजूट दिसली त्यावरही शिंदेशी अमित शहाशी चर्चा झाले नाही मी म्हणालो ना की ही जे मराठी एकजूट महाराष्ट्रामध्ये होते म्हणजे राज ठाकरे उद्धव ठाकरे हे जे मराठी एकजूट होते आणि लोकांच्या मनात जी खतखत बाहेर येते जो स्फोट होतोय ठिकठिकाणी मराठी एकजुटीमुळे त्याचा फटका आपल्या सरकारला बसेल भविष्यात निवडणुकांमध्ये बसेल विधानसभा आणि लोकसभेचं चित्र वेगळं होतं तेव्हा आपण घोटाळे करून निवडणुका जिंकू शकलो काही त्यांनी जे काही शब्द वापरले अनेक माध्यमातून पण ही हा फोर्स हा असाच राहिला तर उद्या आपल्याला भविष्यामध्ये आणि वर्तमानामध्ये अनेक अडचणींना तोंड द्यावं लागेल म्हणून मला मुख्यमंत्री करा मी हे सगळं मॅनेज करू शकतो वाटल्यास मी तुमच्या पक्षात येतो अशा प्रकारचा प्रस्ताव हा शिंद्याने पुन्हा एकदा ठेवलाय हो मी पुन्हा एकदा म्हणतोय याआधी सुद्धा या विषयावर मी राज माझ्या सामनातून आणि माझ्या स्तंभातून सविस्तर लिहिले नाही राऊत साहेब थेट प्रश्न आहे उद्धव ठाकरे राज ठाकरे हे राजकीय दृष्ट्या हे राजकीय दृष्ट्या एकत्र येऊ नये यासाठी आता केंद्रीय स्तरावरूनही आणि महाराष्ट्रातही तुमच्या राजकीय हो प्रतिस्पर्ध्यांचे प्रयत्न सुरू झाले हो किंवा तसं लक्षात जाते ते रच्णा आखली प्रयत्न करतील ते व्यूहरचना हो करतील ते दबाव आणतील अनेक गोष्टी ते करतील हा त्यांचा राजकारणाचा भाग झाला मी त्याच्यावरती बोलणारच नाही पण लोक उत्स्फूर्तपणे बाहेर येत आहेत ना रस्त्यावर परवा वर्डित झालं काल मीरा भाईंदरला झालं राज्यात ठिकठिकाणी थी या ठिणग्या पडत त्या आता कोणाला विझवता येणार नाही आणि ही भीती महाराष्ट्रातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांना सतावत आहे पैशाचा अतोनात वापर होतोय हे खरं आहे बिंबोना हजारो लाखो कोटीची कामं जी ठेकेदारांना शिंद्याने दिलेली आहेत आणि त्याचं किडबॅक आधीच घेतलेलं आहे हा कळीचा मुद्दा आहे फार निवडणुकीच्या आधी आणि नंतर साधारण पंच्याण्णव हजार कोटीची कामं कोणत्याही टेंडरशिवाय ठेकेदारांना आधीच वाटण्यात आली शिंद्यांकडून आणि त्यातली किकबॅक शेकडो हजारो कोटीची ही आधीच घेण्यात आली हा एक अत्यंत गंभीर मुद्दा महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये चर्चेला जातो आहे या क्षणी जरी या पैशाचं वाटप शिंद्यांनी केलं असलं त्यांच्या पद्धतीनं तरीही आज असंख्य ठेकेदार ज्यांच्याकडनं पैसे घेतले गेले कामाच्या आश्वासनानंतर कामा ती जर त्यांना कामं मिळाली नाही तर ते आता बोलायला लागलेत आणि त्या संदर्भात काही ठेकेदारांनी न्यायालयात जाण्याची सुद्धा तयारी केल्याचं माझी माहिती आहे शिंदेच्या दौऱ्याचं एक मुख्य कारण असंही सांगितलं जाते की चौदा जुलैला सर्वोच्च न्यायालयात पक्ष आणि चिन्हाबाबतीतली सुनावणी आहे आणि त्यामुळे वकिलांशी सल्ला मसलत करण्यासाठी ते दिल्लीला गेले मग अमित शहा त्यांचे वकील आहेत का राजनाथ सिंग त्यांचे वकील आहेत का नितीन गडकरी त्यांचे वकील आहेत का वकिलांना भेटायला गेले ना मग त्यांनी वकिलांना भेटायला पाहिजे त्या संदर्भात ती चर्चा व्हायला पाहिजे म्हणजे काय ह्यांच्या माध्यमातून ते न्यायालयावर दबाव आणू इच्छित आहेत का त्यांच्या मनात कोणती भीती सतावत आहे शेवटी वकील हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुद्धा आपण स्वतः शिंदे तर वकिली करायला काळा डगल्या घालून जाणार नाहीत ना इतना? सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजेच तुम्ही अमित शहाच्या माध्यमातून किंवा राजनाथ सिंग यांच्या माध्यमातून किंवा अन्य केंद्रीय नेत्यांच्या माध्यमातून हा खटला आतापर्यंत जो काय रेंगाळत ठेवला आहे किंवा निर्णय तुम्हाला हवे तसे चुनाव निवडणूक आयोग आयोगाकडून घेतले तुम्ही त्याच माध्यमाचा वापर करताय का हे सिद्ध होत आहे मग राऊत साहेब सत्ताधारी पक्षामध्ये आमदार संजय आयकवाड यांच्या जी मारामारी केली त्यानंतर अजून देखील त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही सुमोठो गुन्हा दाखल करू शकतात तरी देखील केला गेला गुन्हा दाखल झाला नाही म्हणजे सुप्रियाताई सुळे यांनी पुण्यात स्वारगेट पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे त्या खासदार आहेत बरोबर आहे प्रत्यक्ष चित्र दिसलेलं आहे मारहाणीचं तुम्ही अनेकांवर विरोधी पक्षाच्या लोकांवरती गुन्हेगारांवरती सुमोठे गुन्हे दाखल यापूर्वी केलेले आहेत ना हा पब्लिक क्राईम म्हणून तुम्ही त्याच्याकडे पाहता तुम्ही आता जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे तो कशासाठी आणलेला आहात अर्बन नक्षलवाद जो आहे अर्बन नक्षलवाद त्याला आळा घालण्यासाठी वगैरे तुम्ही शब्द वापरले मला असं वाटतं ज्या प्रकारचा हल्ला कर्मचाऱ्यांवर झाला कारण काही असतील आणि ज्याने हल्ला केला तुम्ही त्याची चौकशी करा आणि त्याच कायद्याखाली गुन्हा दाखल करा तो अर्बन नक्षलवादी आहे का की ज्याने सार्वजनिक ठिकाणी शासकीय कामाच्या ठिकाणी अशा प्रकारे हल्ला केला अर्बन नक्षलवादाची व्याख्या का काय आहे शासकीय कामात अडथळे आणणं शासकीय ठिकाणी अशा प्रकारे दंगली घडवणं अस्थिरता निर्माण करणं बरं हा जो कडवटपणा असतो नक्षलवाद्यांमध्ये तोच मला त्या आमदारामध्ये दिसतोय म्हणजे अर्बन नक्षलवाद हा जो तुम्ही काय मुद्दा आणलेला आहे हा अर्बन नक्षलवाद असेल तर तुम्ही त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करा नाही पण राऊस पोलीस म्हणतात की या प्रकरणात अजून काही तक्रार नाही त्यामुळे कारवाई नाही पण ज्याचं कॅन्टीन आहे ज्याच्याकडे त्याचं कंत्राट आहे ते कॅन्टीन बंद झालेले त्याचा ठेका रद्द केलेला आहे पण आमदारावर अजून काही कारवाई नाही आज मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे की योग्य ती कारवाई या प्रकरणात केली जाईल तसे आदेश दिले जातील पण जवळपास आज दोन दिवस उलटतात तरी आमदारावर काही कारवाई होत नाही याचा अर्थ गृहमंत्री जेव्हा सांगतायत योग्य कारवाई केली जाईल आणि पोलीस करत नाहीत याचा अर्थ या राज्याच्या गृहमंत्र्याचं कोणी ऐकत नाही गृहमंत्र्यांच्या वर एक कुठली तरी शक्ती अज्ञात शक्ती आहे जी पोलिसांना कारवाई करण्यापासून रोखते ती कोण आहे ती शक्ती दिल्लीतली आहे का जी या राज्यातल्या आय पी एस अधिकाऱ्यांना नियंत्रित करते कशा करता बघा कॅन्टीन मध्ये काय झालं हा त्यात माझ्या मला म्हणायचं नाही कॅन्टीन अनेक व महिने त्याच्यामध्ये लोक खातायत आहेत त्याच्यात अनेक आमदार सुद्धा तिथे जेवतात मंत्री जेवतात अधिकारी जेवतात ही मी माहिती घेतली कोणी त्याच्या संदर्भात तक्रार केली असेल नसेल हा पुढला प्रश्न आमदाराला असं वाटलं की माझा चुकीचं जेवण दिलेलं आहे आमदाराला पूर्ण अधिकार आहे विशेष अधिकार आहे त्यांनी जाऊन त्या संदर्भात तक्रार करणं त्या संदर्भात पोलिसात जाणं त्या संदर्भात संबंधित जे अथॉरिटी आहे अन्न तपासण्याची तिथे जाणं विधानसभेत प्रश्न उपस्थित करणं वारंवार झालेले आहेत या संदर्भात प्रश्न आहे ज्या पद्धतीनं आमदार आणि टॉवेलवर जी बनियन टॉवेल गँग आहे त्या गॅंगचं नेतृत्व केल्यासारखं ज्या पद्धतीनं त्यांनी त्या कर्मचाऱ्याला मारहाण केली हे चित्र हा काळा डाग आहे राऊसाहेब जे आणि तो डाग दूर करायचा असेल तर कायद्यासमोर सगळे समान आहेत हे फडणवीस यांनी दाखवायला पाहिजे या राज्यामध्ये एका बाजूला सुटतात आणि दुसऱ्या बाजूला आमदार समोर दिसतात कारवाई होत नाही लोकांनी या महाराष्ट्रातल्या कायदा सुव्यवस्थेवरती कसा विश्वास ठेवायचा रावसाहेब जे भाजप खासदार निशिकांत दुबे आहे जे वारंवार महाराष्ट्राच्या बाबतीत वादग्रस्त विधान करतात त्यांच्या बाबतीतली एक माहिती समोर आली आहे की त्यांचा मुंबई खार सांताक्रुज येथे एक आलिशान फ्लॅट आहे दोन हजार नऊ साली एक कोटी तो फ्लॅट घेतला गेला आणि आता तो भाड्याने दिलाय आहे यासाठी हे महत्वाचं आहे कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही मुंबई आणि महाराष्ट्राला पोहोचतो असं जे त्यांचं विधान आहे तेच इथे प्रॉपर्टी घेत आहेत महाराष्ट्रात आणि त्यावर ते पैसे कमवत ज्याने मंत्री संजय सिरसाट यांनी नोटीस पाठवलेली आहे त्या अथॉरिटीनी दुबई नोटीस पाठवायला पाहिजे त्यांची आर्थिक चौकशी केली पाहिजे मुंबईतला फ्लॅट कसा घेतला काय घेतला त्याच्यावरती आता बोलणं योग्य नाही योग्य वेळी त्याच्यावरती आम्ही सगळे अधिक कागदपत्रांसह आणि पुराव्यासह बोलू मीरा रोडमध्ये एकूण जे दोन दिवसात घडलं आणि त्यानंतर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे स्वतः मीरा रोडला जाणार आहेत आणि तिथे आपली एक व्यापक भूमिका स्थानिकांसमोर मांडणार आहेत अठरा जुलैला त्यांचा मीरा रोडला दौरा होतो ठीक आहे ना असा एखादा कार्यक्रम ठरला असेल आणि ते जात असतील त्याच्यावरती विशेष भाष्य करण्याची गरज नाही आहे मराठी लोक एकत्र आले त्यांच्यावर जो अन्याय झाला त्या संदर्भात सगळेच लोक सर्व पक्षाचे सर्व संघटनांचे लोक मराठी एकीकरण समितीच्या नावाखाली एकत्र आले त्याच्यामध्ये शिवसेना असेल मनसे असेल काँग्रेसचे लोक आहेत आणि जर राज ठाकरे तिकडे जात असतील तर त्यांचं स्वागत केलं पाहिजे फक्त आणखी एक प्रश्न होता की जनसुरक्षा विधेयकाबाबतीत आपलं काय मत आहे काल विधानसभेत एकमतानं ते विधेयक मंजूर झालं राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणत आहेत की नक्षलवाद आणि माओवादी चळवळींविरुद्धचा हा कायदा आहे विरोधी पक्षावर या कायद्याच्या माध्यमातून कारवाई होणार नाही आणि ज्या काही नक्षलवादी संघटना कार्यरत आहेत त्यांच्यावर नियंत्रण आणणं किंवा त्या समोर त्यांची त्यांना उखडून टाकणं या उद्देशानं हा कायदा तयार केला गेलेला आहे हे hey, ठरवायचं कोणी हा नक्षलवादी आहे की माओवादी हे तुम्ही ठरवणार आहात त्या संदर्भातली एक समिती सर्व सर्व स्थानिक असं आहे की अशा प्रकारचा कायद्याचा गैरवापर कसा होतो विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी हे आम्ही अनुभवलेला आहे पीएमएलए कायदा yes. हा स्मगलर्स काळा बाजारवाले हा अंमली पदार्थाचा व्यापार करणारे गुन्हेगारी स्वरूपाचा पैसा वापरणारे अशा लोकांच्या विरुद्ध असताना आमच्या सारख्या राजकीय कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये तो कायदा वापरला गेला कारण आम्ही विरोधामध्ये आहोत तुमच्या हा कायद्याचा पी एम एल ए कायद्याचा सरळ सरळ गैरवापर आहे हे फडणवीस मान्य आहे का तुमच्या पक्षात जे आले या कायद्याच्या वापरासंदर्भात ज्यांच्यावर कारवाई होत होती ते जेव्हा तुमच्या पक्षात आले तेव्हा त्यांच्या सुटका झाल्या आणि त्याच कायद्याचा वडगा महाराष्ट्रामध्ये मी असेल अनिल देशमुख असतील छगन भुजबळ असतील त्यानंतर नवाब मलिक असतील काही उद्योगपती असतील काही इतर आमचे सहकार्य असतील त्यांना अटका केल्या किंवा त्यांना धाक दाखवून त्यांना पक्षांतर करायला भाग पाड अशा अनेक लोक तुमच्या पक्षात गेले आणि त्यांच्यावरच्या कारवाया थांबल्या तसाच हा कायदा आहे ना तुम्ही या जनसुरक्षा कायद्याचा गैरवापर करून विरोधकांचा आवाज दडपणारच आहात हे आम्हाला माहिती आहे नक्षलवादी कोण मग संजय गायकवाडाची कारवाई का नाही झाली कायद्याचं राज्य आहे म्हणता ना तुम्ही दहशतवाद्यांना तुम्हाला किंवा अशा प्रकारे दंगलखोर किंवा राज्य अस्थिर करणाऱ्या रा लोकांवर तुम्हाला जर कारवाई करायची असेल तर कारवाई करा ना मग तुमच्या समोर ढळढळीत आमदार शासकीय जागेमध्ये अशा प्रकारच्या हाणामाऱ्या करतोय मर्डर अटेम्प्ट टू मर्डर हत्येचा प्रयत्न करतोय तिथे तुम्ही शेपूट घालता पाहू करू विचार करू आणि एका बाजूला तुम्ही संघटना श्रमिकांच्या श्रमिकांच्या कष्टकऱ्यांच्या आदिवासींच्या मोडून काढण्यासाठी हा कायदा आणता याच कायद्याखाली अशा प्रकारच्या तुम्ही स्टेन स्वामीला झारखंडच्या जंगलातनं पकडून येथे आणलं तो आदिवासींचं संघटन करत होता तर चुकीचं काय महाराष्ट्रात अशा प्रकारे संघटनेत काम करणारे लोक आहेत उद्या ह्या कायद्याखाली तुम्ही अभयभंगने अटक कराल या कायद्याखाली तुम्ही पालघर डहाणू या पट्ट्यात जे आदिवासी संघटना काम करतायत उल्का महाजनसारख्या किंवा त्यांच्या सगळ्या सहकारी त्यांना अटक कराल याच कायद्याखाली तुम्ही दलित समाजामध्ये अनेक संघटना काम करतात आवाज व्ही एमच्या विरुद्ध असतील किंवा त्यांच्यावरच्या अन्यायाविरुद्ध असतील त्यांना तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवून अटक कराल हे आम्हाला माहिती आहे तुम्हाला कोणाचाही विरोध या राज्यात आणि देशात नको आहे आणि त्यासाठी हो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका